आज 5 नोव्हेंबर 2025 आणि उद्धव ठाकरेंचा मराठवाडा दौरा जो आहे 5 दिवसांचा तो सुरू झालेला आहे. मात्र त्या अगोदर या दौऱ्याच्या बद्दल जी काही माहिती मला मिळाली ती सांगण्यापूर्वी थोडी पार्श्वभूमी या दौऱ्याची तुम्हाला सांगतो. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात हाल झाले, मोठ्या प्रमाणात त्यांच्या पिकांचं नुकसान झालं. आता त्याच सरकारने शेतकऱ्यांवर कर्जमाफीची टांगती तलवार ठेवलेली. फक्त कर्जमाफी करू करू असं सरकार सांगत होतं, पण कधी करणार ते सांगत नव्हतं. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ बोलणारं सरकार कधी कर्जमाफी देतंय याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागून होतं. आता या सगळ्या प्रकरणाला घेऊन बच्चू कडू यांचं आंदोलन झालं. बच्चू कडू यांच्या आंदोलनाला थांबवण्यासाठी, कुठेतरी विराम लावण्यासाठी मुख्यमंत्र्यांबरोबर देखील बैठक झाली. कडू यांनी ती बैठक एक पार पाडली आणि या बैठकीत कर्जमाफीच्या निर्णयाची तारीख कडू यांना देण्यात आली. 30 जून 2026 पूर्वी कर्जमाफीबाबत निर्णय घेऊ असं देवेंद्र फडणवीसांनी एक तारीख देत आश्वासन दिलं. फडणवीस म्हणाले, एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या प्रकरणाच्या कमिटीने आपलं कामकाज पूर्ण करावं आणि आम्हाला कर्जमाफी कशी करायची आहे, त्याचे निकष काय ठरवायचं आहे, हे सगळं कमिटीला सांगावं. या संदर्भातला एक अहवाल जर आला, म्हणजे एप्रिल महिन्यात हे काम सुरू झालं आणि 3 महिन्यात तो अहवाल आला, तर 30 जून 2026 पूर्वी आम्ही कर्जमाफीचा निर्णय घेऊ असं सरकार म्हणालं. आता हे सगळं मी तुम्हाला आतापर्यंतची पार्श्वभूमी सांगितली, परंतु शेतकऱ्यांसाठी सरकारने घेतलेल्या भूमिकेवर उद्धव ठाकरे अजून देखील नाराज आहेत. त्यांनी या सगळ्यातच नक्की जो अवकाळी पाऊस पडलाय त्याची मदत तरी मिळाली आहे का, आणि जी कर्जमाफीची तारीख दिली आहे त्या तारखेला घेऊन देखील आक्षेप घेतलाय. आता याच व्हिडिओच्या माध्यमातून उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याने काय नवीन खुलासा होतोय आणि सरकारची पोलखोल करणारा ठाकरेंचा हा दौरा आहे हे का म्हटलं जात आहे, हे सगळं काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, सध्या उद्धव ठाकरे मराठवाडा दौऱ्यावर आहेत आणि आजच 5 नोव्हेंबर रोजी त्यांचा हा दौरा सुरू होतोय. ठाकरे शेतकऱ्यांसोबत संवाद साधतायत. या दौऱ्यात शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे या मागणीवर ते ठाम आहेत. मराठवाड्यात झालेल्या नुकसानीची पाहणी त्यांच्याकडून केली जाते आणि 7 नोव्हेंबर पर्यंत ते मराठवाड्याच्या दौऱ्यावर असून पुढे विविध जिल्ह्यांमध्ये जाऊन ते शेतकऱ्यांची भेट घेणार आहेत आणि एकूणच सोमवार रविवारपर्यंत हा जो दौरा आहे तो संपुष्टात येईल. अशा प्रकारे 5 दिवसांचा दौरा त्यांनी प्लॅन केलाय. आता महत्त्वाचं म्हणजे जेव्हा उद्धव ठाकरेंचा दौरा आहे त्याच दरम्यान केंद्रीय पथक देखील मागच्या 1-2 दिवसापासून शेतकऱ्यांच्या बांधावर गेलंय. मात्र हे पथक अगदी मर्यादित काळासाठी ही पाहणी करत असल्याचं एक टीका होते. उद्धव ठाकरेंनी तर या पथकाच्या कामगिरीवर टीका करत म्हटलंय, हे केंद्रीय पथक नुकसानीची पाहणी मोबाईलची बॅटरी लावून करतोय.
रात्री यांचा दौरा चालतो, या अंधारात त्यांना पाहणीचा मुहूर्त दिसतोय. आता या केंद्रीय पथकाबद्दल सांगायचं झालं तर सोलापूर जिल्ह्यातील नुकसानीची पाहणी करायला एक महिन्याने केंद्रीय पथक सोलापुरात दाखल झालंय. म्हणजे जेव्हा नुकसान झालंय त्याच्यानंतर एक दीड महिन्याने हा पथक जो आहे तो सोलापुरात दाखल झालाय, पण त्यांना पाहणीचा मुहूर्त रात्रीचा सापडला होता. या पथकाने रात्रीच्या अंधारात टॉर्चच्या मदतीने पुरामुळे झालेल्या नुकसानीचं पाहणीचा एक दिखावा केला, अशी देखील त्यांच्यावर टीका झाली. महत्त्वाचं म्हणजे सीना नदीच्या पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्याची जबाबदारी या पथकावर होती. त्यात कोळेगावातील हा पाहणी दौरा आधीपासूनच नियोजित होता अशी माहिती एक माध्यमांना सूत्रांनी दिली. पण हे पथक पुण्याहून इतक्या उशिराने निघालं की रात्री उशिरा कोळेगावात पोचलं. मग त्यांनी अंधारात घाईघाईने पाहणी उरकली. ही तिथल्या शेतकऱ्याची क्रूर चेष्टा आहे असं देखील म्हटलं गेलं आणि यामुळे परिसरात संतापाचं वातावरण पसरलं. सोलापूरकरांवर अत्यंत भयंकर परिस्थिती आली असतानाही त्यांचे दुःख समजून घेण्यासाठी किंवा त्यांना योग्य मदत मिळवून देण्यासाठी केंद्रीय पथकाने दुसऱ्या दिवशीच्या सकाळचीही वाट पाहिली नाही. इतक्या तत्परतेने या केंद्रीय पथकाने आपलं काम केलं. त्यामुळे आता तितक्याच तत्परतेने शेतकऱ्यांना मदतही मिळावी ही अपेक्षा जी आहे ती उद्धव ठाकरेंनी देखील व्यक्त केली. ठाकरेंनी या पथकावर टीका केली आणि कर्जमाफीची जी जून महिन्याची आणि पुढच्या वर्षाची जी काही तारीख दिली आहे त्यावर मग आक्षेप घेतला. ठाकरे म्हणाले, जून पर्यंतची मुदत ही केवळ नगरपालिका व जिल्हा परिषद निवडणुकांसाठी वेळ काढूपणा आहे. केंद्रीय पथक रात्री टॉर्च मारून पाहणी करताय, अहवाल देईल आणि निवडणुकांच्या वेळी पंतप्रधान मोठं पॅकेज जाहीर करून कोपऱ्याला गुळ लावतील. याच विषयाला घेऊन ठाकरे असे देखील म्हणाले की मुख्यमंत्री म्हणतायत आज जर कर्जमाफी दिली तर बँकांचा फायदा होईल. आता कोणीतरी मला गणित सांगा, हे उद्धव ठाकरे म्हणतायत की आता कोणीतरी मला गणित सांगा, बँकांचा फायदा होऊ न देता कर्जमाफी कशी देतात? आता कर्जमाफी नाही एक फेडलं तर, आता कर्ज नाही फेडलं तर खरीपाचं कर्ज मिळणार का? 30 जूनला कर्जमाफी देणार असेल तर तोपर्यंत हप्ते भरायचे की नाही भरायचे मग, आणि भरायचे असतील तर कुठून भरायचे, हे प्रश्न देखील मग ठाकरेंनी उपस्थित केले. आता अजित पवारांच्या विधानांवरतीही त्यांनी जोरदार प्रहार केलाय. ठाकरे म्हणाले, अजित पवार बेधडक सांगतात आम्हाला जिंकायचं होतं म्हणून कर्जमाफीबद्दल बोललो आणि तुम्ही हातपाय हलवा वगैरे असं अजित पवार यांची टीका होती. मग त्यावरती देखील उद्धव ठाकरेंनी अशा प्रकारे टीका करून हा सगळा अन्नदात्याचा अपमान आहे हे देखील म्हटलेलं आहे. आता ठाकरेंनी त्यांच्या दौऱ्यात सरकारची पोलखोल करताना म्हटलंय, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बिहारमध्ये सांगतायत की सगळ्यात जास्त प्रेम पंतप्रधानांचं हे बिहारवरती आहे.
सरकारने जाहीर केलेली मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली नाहीये हा प्रश्न असतानाच पीक विम्यापोटी 2-3 रुपये देऊन त्यांची थट्टा देखील केली जाते. सरकारने जूनपर्यंत कर्जमाफीचा दिलेला वायदा आम्हाला मान्य नाहीये, जी तारीख दिली आहे ती मान्य नाहीये जूनची. शेतकऱ्यांना तत्काळ कर्जमुक्त करा आणि हेक्टरी 50,000 रुपये द्या अशी मागणी आता ठाकरे करतायत आणि ही मदत न मिळाल्यास त्यांनी तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही दिलेला आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतं, उद्धव ठाकरेंची भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.